उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू. आताच्या घडीची मोठी बातमी आपल्या समोर आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाला झालेल्या अपघातात अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. मुंबईहून पुण्याकडे म्हणजेच बारामतीकडे येत असताना हा अपघात झालेला आहे. जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजितदादा पवार हे सभेसाठी बारामतीला आले होते आणि या अपघातग्रस्त ठिकाणाचा व्हिडिओ समोर आलाय. या अपघातामध्ये अजित पवार यांच्यासह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार यांचे पी ए आणि काही जवळचे लोक सोबत असल्याचं समजत आहे. लँडिंग करताना विमान अपघात झाला. पुणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक रणजित शिवतरे हे बारामती विमानतळावर पोहोचलेले आहेत. या अपघाताबाबत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.
शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.